Vasai Virar महानगरपालिकेला पंधरा वर्ष पूर्ण, तरीही समस्या कायम. जनता ह्या वेळेस विकासाच्या मुद्द्यावरच मतदान करणार. वसई विरार शहर महानगरपालिका स्थापन होऊन आता पंधरा वर्षांचा काळ उलटून गेला असला तरी देखील अनेक मूलभूत सुविधा अद्यापही नागरिकांच्या प्रतीक्षेत आहेत. रस्त्यांची दुरावस्था, वाढते ट्रॅफिक, अपूर्ण रिंग रोड, उड्डाणपुलाचा म्हणजेच ओव्हरब्रिजचा अभाव, पार्किंग प्लॉट गायब होऊन रस्त्यावर पार्किंग करणे भाग पडत असल्याने ट्रॅफिक पोलिसांच्या कारवाईला सामोरे जावे लागत आहे, असे अनेक प्रश्न आजही तसेच आहेत. वसईतील आरक्षित जागेवर होत असलेली अतिक्रमणे, गावांमध्ये अजूनही पिण्याच्या पाण्याची व दळणवळणाची कमतरता, एस टी सेवा बंद होऊन महानगरपालिकेच्या बस सेवा केवळ काही काळापुरत्याच चालू राहणे, हे सर्व मुद्दे जनतेच्या असंतोषाचे कारण ठरत आहे. वसई पूर्व भागातील औद्योगिक वसाहतीकडे जाणाऱ्या रस्त्यांची दुरावस्था व तिथे काम करणाऱ्या मजुरांच्या अडचणीही प्रशासनाने दुर्लक्षित केल्याचे चित्र आहे. या रस्त्यांचा नीट विकास झाला नाही तर औद्योगिक प्रगतीवरही परिणाम होऊ शकतो. या पार्श्वभूमीवर येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीत जनता विकासाचे वचन देणाऱ्या आणि कामाची हमी देणाऱ्या उमेदवारांच्या मागे उभे राहील, असा स्पष्ट संकेत सध्या मिळत आहे. यावेळेस प्रचारात वाऱ्याची दिशा कोण किती बोलतो त्यापेक्षा कोण किती करतो यावर ठरणारी दिसत आहे. वसई विरारचा विकास, गावांचा उत्थान आणि नागरी सुविधांचा विस्तार हे निवडणुकीचे मुख्य मुद्दे बनतील का, हे येणाऱ्या काळात स्पष्ट होईल. मात्र यंदा जनता अधिक जागरूक आणि निर्धाराने मतदान करणार असल्याचे निश्चित दिसून येते.